एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर जे काही अनुकंपा तत्वावरील शिक्षक आहेत अशा शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यासंदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय हा निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय आहे नेमकं, तर बघा, दिनांक वीस एक दोन हजार सोळा रोजी शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केलेला होता आणि या शासन निर्णयामुळे अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षण सेवकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्यात आलेली होती. आणि ही जी सूट आहे, ही जी सवलत आहे, ही राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेच्या मानकांशी विसंगत असल्याने दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता, या शासन निर्णयान्वये अशा शिक्षकांना शासन निर्णयाच्या दिनांकापासून तीन वर्ष कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आलं होतं. आणि तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजीचा जो हा शासन निर्णयाचे शुद्धीपत्रक निघालं होतं, या शुद्धीपत्रकान्वये ही मुदत पाच वर्ष इतक्या कालावधीसाठी वाढवण्यात आली होती. अनुकंपा तत्वावरील नियुक्त प्राथमिक शिक्षण सेवकांना अथवा शिक्षकांना दिनांक एक नऊ दोन हजार एकोणतीस पर्यंत शिक्षक पात्रता परीक्षा ही उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे आणि या मुदतीत सदर परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास त्यांची शिक्षक पदावरील सेवा ही समाप्त करून अनुकंपा धोरणानुसार अशा शिक्षकांना अन्य पदावर सामावून घेण्याची तरतूद देखील दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस येथील शासन निर्णयान्वये करण्यात आलेली आहे. प्राथमिक शिक्षण सेवक पदावर अनुकंपा धोरणानुसार नियुक्त झालेल्या ज्या उमेदवारांचा तीन वर्षाचा सेवा कालावधी हा पूर्ण झालेला आहे व ज्यांची सेवा ही दिनांक एक नऊ दोन हजार एकोणतीस पर्यंत चालू ठेवायची आहे, त्यांना सेवा सातत्य देण्यात यावे की कसे, या संदर्भामध्ये दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयात स्पष्टता नसल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा असणे ही अर्हता धारण न करणाऱ्या व प्राथमिक शिक्षक शिक्षण सेवक पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्त झालेल्या उमेदवाराच्या सेवा सातत्याबाबत खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी अथवा त्यापूर्वी ज्या उमेदवारांच्या सेवेचे तीन वर्षे पूर्ण झालेली आहेत अशा उमेदवारांच्या बाबतीत त्यांना त्यांच्या सेवेत ज्या दिनांकास तीन वर्षे पूर्ण झाली असतील त्या दिनांकापासून सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावेत. दिनांक एक नऊ दोन हजार एकोणतीस पर्यंत त्यांनी शिक्षण शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं ही अर्हता धारण न केल्यास त्यांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात येऊ. दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीचा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची कार्यवाही हे नियुक्त प्राधिकाऱ्याने करावी.
तसंच दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस नंतर ज्या उमेदवाराला तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांच्या शिक्षण सेवक कालावधी कमाल मर्यादित दिनांक एक नऊ दोन हजार एकोणतीस पर्यंत वाढवण्यात यावा व त्यांना सेवा सातत्य देण्यात येऊ नये. दिनांक एक नऊ दोन हजार एकोणतीस पर्यंत जे उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण ही पात्रता धारण करीत अशा उमेदवाराच्या बाबतीत ज्या दिनांकास त्यांच्या सेवेत तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत त्या दिनांकापासून पूर्वलक्षी प्रभावाने सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावे. दिनांक एक नऊ दोन हजार एकोणतीस पर्यंत त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे ही अर्हता धारण न केल्यास त्यांची शिक्षण सेवक पदावरील सेवा ही समाप्त करण्यात येईल आणि दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस येथील शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची कार्यवाही ही नियुक्त प्राधिकरणाने करावी, अशा प्रकारचा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे.